महामार्ग सुरक्षेसाठी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती महामार्ग पोलीस मदत केंद्र कौटेमाकाळचा उपक्रम राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे सासष्ट लगतच्या मणेराजुरी येथे महामार्ग पोलीस मदत केंद्र कवटेमाकाळ यांच्या वतीने महामार्ग सुरक्षेबाबत जनजागृती उपक्रमाचे आयोजन करण्यात आले या उपक्रमाचे मार्गदर्शन प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण नावले सहायक पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील यांनी मार्गदर्शन केले पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील यांनी या कार्यक्रमात श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था महावीर पांडुरंग साळुंके हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना महामार्गावरील सुरक्षित प्रवासाचे महत्व पटवून देण्यात आले विद्यार्थ्यांना रस्त्यावर चालताना नेहमी एका बाजूने चालावे वाहन चालवताना सीट बेल्ट व हेल्मेटचा वापर करावा अशा महत्वाच्या सूचना देण्यात आल्या कार्यक्रमात मृत्युंजय वाहनांच्या पालन न केल्यास होणारे अपघात तसेच त्याचे दुष्परिणाम याची जाणीव करून देण्यात आली घरामधील वाहनांवर असलेले दंड थकबाकी तात्काळ भरून वाहतूक नियमांचे पालन करावे असे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांना सांगण्यात आले या जनजागृती उपक्रमात शाळेचे शिक्षक शिक्षिका विद्यार्थी पालक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पुचकर उपाध्यक्ष दीपक पवार पोलीस पाटील तेल, दीपक तेली आणि गावातील नागरिक उपस्थित होते हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक शिस्तीबाबत जागरूकता निर्माण करणारा ठरला असून परिसरातील नागरिकांकडून याचे कौतुक होत आहे अर्थ राज्य न्यूज मराठीसाठी कवठे महाकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा